काल बदलापूर या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेचं पडसाद पाहिल्यानंतर साहजिकच ठिकठिकाणी आज निषेधाचं, आंदोलनाचं वारे वाहू लागलेले आहे. खरं तर या राज्याचा विचार केला तर गेल्या महिन्यात उरणला झालेली घटना असेल, काल बदलापूरला झालेली घटना असेल, कलकत्त्यामध्ये झालेली जी काही घटना असेल, अशा प्रकारचा घटना पाहिल्यानंतर आपण एका बाजूला राज्य शासन म्हणून महिलांचा जो एक आदर करायला मागतो, लाडकी बहीण या नावानं सानुग्रह अनुदान देऊन महिलांना आपण एक जो प्रेम आणि आदर भावनेनं जवळ करायला मागतो आणि दुसऱ्या बाजूला महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार आणि अन्याय होत असतील तर मात्र ही गोष्ट अतिशय निंदनीय आणि न सोबणारी ही गोष्ट आहे. आज जर आपण विचार केला तर मला वाटतं पोलिसांनासुद्धा सरकारचा धाक राहिलेला नाही आहे. कारण अशा प्रकारच्या घटना घडत असताना लोकांनी रस्त्यावर यावं, आंदोलन करावं, सरकारची नालस्ती करावी आणि अशा प्रकारे पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज करावा, अशी ज्या दिवशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा जनभावना निश्चित दुखावल्या जातात. आज चार वर्षाच्या मुलीवर अशा प्रकारच्या ज्या घटना घडल्या आणि त्या घटना घडल्यानंतर बदलापूरचे नगराध्यक्ष वामन म्हात्रे ज्या दिवशी एका पत्रकाराला तुम्ही म्हणताय की तुमच्यावर अत्याचार झालाय का, अशा प्रकारची तुम्ही बातमी छापताय, तर मला वाटतं एवढ्या मोठ्या माणसाची कीव करावीशी वाटते की त्यांचं जे अज्ञान आहे ते अज्ञान त्यांनी पुसून टाकायला पाहिजे. कारण अशा प्रकारचं घटनांचं समर्थन करणं राजकीय स्वार्थापोटी हे काही ठीक नाही. कारण गेल्या सहा महिन्यापूर्वी शिंदेच्याच कार्यकर्त्यांवर भाजपच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. आणि मग अशा प्रकारच्या घटना जर मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये होत असतील तर मग राज्याने मुख्यमंत्र्यांकडे कुठल्या भावनेनं पाहावं, कुठल्या अपेक्षा करावी? तर मला वाटतं अशा प्रकारच्या घटनेचा मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं निषेध करतोय. आणि अशा प्रकारच्या घटना जर वारंवार होत राहिल्या तर भविष्यामध्ये आज महिलांना, मुलींना घराच्या बाहेर जाणं फार मुश्किल होणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी हेच वारं जर वाहू लागलं तर कदाचित या राज्यामध्ये एक वेगळा असंतोष निर्माण होईल. आपल्या राज्याचा बिहार का उत्तर प्रदेश होईल की काय, अशा प्रकारची भीती आज निर्माण झालेली आहे असं मला वाटतं.